malshiras येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत malshiras विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांचा अल्पमताने झालेला पराभव व आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषद व ग्रामपंचायत निवडणूक या माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली घेऊन malshiras तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी ध्येय धोरणे व विचारमंथन करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला धनगर कृती समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हनुमंतराव सूळ, भाजपा तालुका अध्यक्ष सोपानराव नारनवर, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक आप्पासाहेब देशमुख, माजी नगरसेवक रणजित मोटे, लक्ष्मण गोरड, शरद मदने वकील, बाळासू सरगर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी आपापली मते व्यक्त केली. या प्रसंगी बोलताना malshiras नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांनी सांगितले की रामभाऊ सातपुते यांना 1,08,500 हे मिळालेले मताधिक्य पाहता malshiras तालुक्यातील जनतेने विकासाला मतदान केले आहे हे या निवडणुकीत दिसून आले. माजी आमदार रामभाऊ सातपुते हे कायम आपल्यासोबत राहून आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मित्र पक्षासमवेत येणाऱ्या सर्व निवडणुका लढवले जातील यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं असं त्यांनी सांगितलं. यावेळी असंख्य भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मतदान करून त्यांचं काम आम्हाला पसंत आहे याची पावती दिली. आणि malshiras तालुक्याचं जर चित्र पाहिलं किंवा मतदानाची रूपरेषा गाववाईज पाहिली तर असं दिसतंय की मतदारांनी कुठलीही उमेदवार कोण कुठला पाहिला नाही, पण रामभाऊ सातपुते यांचं काम आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या दोन गोष्टीचा प्रामुख्याने विचार करून मतदान केलं आहे असं तिथं चित्र दिसतंय. आणि त्याच पार्श्वभूमीचा भारतीय जनता पक्षाचा उपयोग करून पुढील काळामध्ये भारतीय जनता पक्ष malshiras तालुक्यामध्ये एक संघ करून पक्ष संघटना वाढवून ताकदीनं उभा राहण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल अशा प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देत आहे.
malshiras तालुक्यातल्या जनतेने परत एकदा दाखवून दिलं आहे की malshiras तालुक्यातली जनता आणि मतदार ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता फक्त विकासाच्या पाठीमागं आहे, ही एक परत एकदा दाखवून दिलं. कारण 1,08,500 मतं आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार माजी आमदार राम सातपुते साहेबांना पडली. ह्याच्यावरूनच लक्षात येतं की जनता विकासाच्या पाठीमागं आहे. कारण 5 वर्षातला झालेला जो विकास आहे, मग फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असू द्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, अजितदादांच्या, या सर्वांच्याच माध्यमातून झालेला जो विकास आहे आणि तो विकास तालुक्यापर्यंत गावापर्यंत पोहोचवायचं काम माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर असतील, माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून तो विकास अगदी गावखेड्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळंच तो मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपल्याला दिसून आला. तर आता येत्या काळामध्ये ज्या निवडणुका पार पडतील, सर्वप्रथम आता आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागतील असं वाटतंय. तर त्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत आहेत, नगर परिषद आहे, नगरपंचायत आहेत. तर इथून पुढच्या स्थानिक स्वराज्य आणि सगळ्याच निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही एकत्र माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ताकदीने लढणार आहे, हे आमचं आज सर्वांचं ठरलं आहे. आणि येत्या काळामध्ये malshiras तालुक्यावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकलेला दिसेल.